नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जलजीवन मिशनच्या कामासाठी लाच घेताना सरपंचाला अटक झाल्याने खानदेशामध्ये खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्याच्या एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील सरपंच भानुदास पुंडलिक मते यांनी जलजीवन मिशनच्या एका कंत्राटदाराकडून ऐंशी हजारांची लाच स्वीकारली. ह्या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भातील माहिती अशी: जळगाव जिल्ह्याच्या एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील सरपंच भानुदास पुंडलिक मते यांनी ग्रामपंचायत सदस्यासोबतच जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराकडून ऐंशी हजार रुपयांची लाच घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी येथील रामानंदनगर पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरोधात गुन्हाही दाखल झाला आहे. सरपंच भानुदास मते यांच्यासह या प्रकरणामध्ये सहभागी असलेले ग्रामपंचायत सदस्य समाधान महाजन, राहणार रिंगणगाव, तसेच एक खाजगी व्यक्ती संतोष पाटील, राहणार कल्याणे होळ अशी संशयितांची नावे आहेत. या घटनेमध्ये तक्रारदार असलेले शासकीय कंत्राटदार असून त्यांनी जलजीवन मिशन अंतर्गत रिंगणगाव येथील नळ पाणी पुरवठा योजनेचे काम घेतले होते. सदर कामाचे कंत्राटदाराला याआधी पैसे मिळा काही पैसे मिळाले होते. त्यानुसार त्यांनी जलजीवन मिशनच्या मंजूर आराखड्याप्रमाणे राहिलेले कामही पूर्ण केले. त्यानंतर कंत्राटदाराने तेवीस लाखांचे उर्वरित देयक मिळावे म्हणून जळगाव जिल्हा परिषदेकडे प्रकरण पाठवले. परंतु जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण झालेल्या कामाचा ताबा घेण्यासाठी रिंगणगाव येथील ग्रामपंचायत सरपंचाचा करारनामा अपूर्ण होता. यामुळे संबंधित ठेकेदाराचे बिल प्रलंबित राहिले होते. ह्या कामासाठी संबंधित ठेकेदाराकडून सरपंचाने एक लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सरतेशेवटी ऐंशी हजारांची लाच सरपंचाने घेतली आणि सरपंच ए सी बीच्या जाळ्यात अडकला. लाच प्रकरणामध्ये सरपंच अडकल्यामुळे खानदेशामध्ये खळबळ उडाली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी एरंडोल. धन्यवाद.